केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या टीकेला सुशीलकुमार शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलंय. काँग्रेसने आपल्या चेले चपाट्यांची गरिबी हटवली. सुशीलकुमार शिंदे आणि विलासराव देशमुखांनी महाराष्ट्राचा बँडबाजा वाजवला असा घणाघाती आरोप भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केला. ते सोलापुरात बोलत होते. सोलापूरचे भाजप उमेदवार जयसिद्धेश्वर स्वामी यांच्या प्रचारार्थ गडकरींची जाहीर सभा झाली. यावेळी गडकरींनी काँग्रेसवर टीका केलेली. त्या टीकेला उत्तर देताना काँग्रेस उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनी गडकरीला धड चालता येत नाही, त्यांना त्यांचं वजन झेपेना अशा शब्दात हल्ला केलाय. पहा काय म्हणाले सुशीलकुमार शिंदे.
म्हातारपणात गोजरी टी त्यांनी गोजरी टीका केली. आता गडकरीने हे सुचलं पाहिजे, त्यांना धड नीट चालता येत नाही, त्यांचं स्वतःचं वजन सांभाळता येत नाही. आता माझ्यावर वैयक्तिक जर टीका केलं, ह्या थराला जाऊन करत असेल तर मलाही करावं लागेल. मलाही करता येतं सगळं, पण मी करत नाही. ते त्यांची अशी संस्कृती, त्यांना लखलाभ व्हावं, ते लोक या निवडणुकीमध्ये दाखवतील.
मेहनतीनं शिकलो, इंजिनियर झालो, साहेबांमुळे सुरू झालेल्या सोलापूर विद्यापीठातून पदवीधर सुद्धा झालो, पण सोलापूरमध्ये नवीन नोकऱ्याच नाहीत. मग काय पैशासाठी माझं सोलापूर सोडून निघून जाऊ? साहेबांच्या राज्यात असं नव्हतं. साहेबांच्या राज्यात नवीन नोकऱ्या होत्या, व्यवसाय फुलत होते. अहो, साहेबांच्या प्रयत्नांमुळे सोलापूरमध्ये आपलं हक्काचं I T park सुरू होणार होतं, नवीन जॉब येणार होते, सगळं काही ठरलं होतं. पण आमचीच चूक झाली आणि आता पश्चातापाची वेळ आली. चुकीचा माणूस निवडून आला आणि आमचा हक्काचा I T park गायब झालं. यावेळी अच्छे दिनला फसणार नाही आणि त्या दाढीवाल्या बाबाच्या नावानं तर मत देणारच नाही. मला माझं प्रगती करणारं जुनं सोलापूर हवाय. यावेळी एक करा, आमच्या साहेबांना परत बोलवा. सोलापूरला हवा मायेचा हात, चला देऊया साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. पाच वर्षाचा घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबांना मत द्या आणि सोलापूरचा विकास घडवा.